Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये सेमी इंग्लिश करण्यात येणार. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे. शिरसवडी इथं सात तर पळशी इथं नऊ शाळा वर्गखोल्यांचं झालं भूमिपूजन. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षण मिळावं यासाठी सातारा जिल्ह्यातील सर्व शाळांना सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच या सर्व शाळा सेमी इंग्लिश करण्यावर भर राहणार असल्याची ग्वाही ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी दिली आहे. खटाव तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श केंद्रशाळा शिरसवडी येथील नव्यानं बांधण्यात येणाऱ्या सात वर्ग खोल्यांचं व पळशी येथील जिल्हा परिषद आदर्श शाळा येथील नऊ खोल्यांचं भूमिपूजन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या भूमिपूजन प्रसंगी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, युवा नेते उद्योजक अंकुश भाऊ गोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे सर, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, भाजपा खटाव तालुका माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, युवा मोर्चा सातारा जिल्हाध्यक्ष चिन्मयदादा कुलकर्णी, विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, भरत शेठ जाधव, वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, मधुबापू इंगळे, ज्ञानेश्वर बाबू पवार, डॉक्टर बाळासाहेब झेंडे, मेजर धनाजी आमले, खटाव तालुका भाजपा सरचिटणीस सागर जगदाळे, शशिकांत मोरे, गोपूज गावचे सरपंच चंद्रकांत देशमुख, काकासाहेब बनसोडे, शंकरशेठ फडतडे, सुभाष भोसले, वसंत पवार, मेजर संतोष कुदळे, भाजपा युवा मोर्चा खटाव तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, गट विकास अधिकारी योगेश कदम, गट शिक्षणाधिकारी सोनाली विभूते, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, उपअभियंता सानप, अक्षय फडतरे, प्रथमेश इनामदार यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. शिरसवडी व पळशी येथील शाळेच्या नवीन खोल्यांचं बांधकाम चांगल्या पद्धतीनं व वेळेवर करावं असं सांगून मंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा परिषदेत शाळेतील शिक्षकांनी शाळेतील पटसंख्या वाढवीसाठी प्रयत्न करावेत. शाळांना सर्व सुविधा शासनामार्फत दिल्या जातील, तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये चांगले शिक्षण दिलं जातं. याबाबत नागरिकांचा विश्वास संपादन करावा, जेणेकरून खाजगी शाळांच्या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा कुठंही मागं राहू नये, यासाठी सर्व शाळा आदर्श शाळा करण्यावर भर राहणार असल्याचं सांगितले. माण खटाव तालुक्यातील वीज, रस्ते, पाणी, शिक्षण या बाबींवर भर देण्यात आला असून विकास कामांसाठी कुठंही निधी कमी पडू दिला जाणार नाही. गावकऱ्यांनी शाळेच्या कामकाजात योगदान दिले, त्या शाळा आदर्श शाळा झाल्यात. या शाळेमध्ये पटसंख्याही वाढली आहे. अनेक शाळांनी हे दाखवून दिलंय. शिरसवडी व पळशी येथील ग्रामस्थांनी शाळेमध्ये योगदान देऊन विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण कसं शिक्षण मिळेल हे पाहण्याबरोबरच शाळेला विविध माध्यमातून मदत करावी असंही मंत्री श्री जयकुमार गोरे यांनी सांगून विविध संस्थांमध्ये उच्च पदावर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे मोठ्या संख्येनं कार्यरत आहेत. नागरिकांनीही आपल्या विद्यार्थ्यांचे प्रवेश जिल्हा शाळेच्या शाळांमध्ये घ्यावा असंही आवाहन मंत्री जया भाऊंनी यावेळी केले. कार्यक्रमास भाजपा कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक, पालक, महिला भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.